हा बोला, कोण कोणते क्लास कुठले?
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत अजिंठा लेणी. अजिंठा लेणी ही जळगाव जिल्ह्यापासून व छत्रपती संभाजी महाराज नगर, ज्याला पूर्वीचं नाव औरंगाबाद होतं, त्यापासून 110 किलोमीटर अंतरावर आहे. दोघांच्या मधोमध वाघोर नदीच्या काठावर बसलेलं हे स्थान आहे. जे अजिंठा लेणी बुद्धांच्या जीवन चरित्रावर, म्हणजे जीवन चरित्र त्यांचं असं की त्यांचा जो जन्मापासून ते पार त्यांच्या जो प्रवासापर्यंत आहे, संन्यासाचा प्रवास, त्यापर्यंतचे सगळं शिलालेख व चित्र सगळं त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर चला आज जे एक्सप्लोअर करणार आहोत आपण ते त्यासाठी जाऊन पोचलेलो आहे. तर असं आपल्याला एक बस स्टँड लागलेलं आहे. आपली गाडी तिथं पार्क केलेली आहे. पार्क केल्यानंतर तिथून आपल्याला बस स्टँड लागलं आहे. बस स्टँड वगैरे बस वगैरे आपण आता पिक करूया. तर चला जाऊया. तर बस वगैरे येईल, ती बस वगैरे पिक करून मग तिथे जाऊया. कॅमेरा वगैरे अलाउड आहे की नाही आहे माहीत नाही, पण तरी आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करू. तर असं आहे बस स्टॉप आहे. बस स्टॉप वगैरे बस वगैरे लागलेले आहेत. तिथं गाडी वगैरे पार्क करून आल्यानंतर आता आपण जाऊया. तर अशी ही महाराष्ट्र राज्य परिवहनची बस असते. आपल्या गाड्या पार्क केलेल्या का इथून बस जी आहे ती घ्यायची आणि इथून आपल्याला 5 किलोमीटरचा प्रवास हा या बसने करायचा आहे. तर चला जाऊन बघूया. तिकीट वगैरे आपण याच्यातच इन्क्लूड करूया आणि इथून जाऊया आपला प्रवास. आता अजिंठा वेरूळला आल्यानंतर बघा असं नकाशा दिसतो आपल्याला. असे लेण्यांचे प्रकार आहेत बघा. टोटल 30 लेण्या आहेत, जिथून सुरुवात होते 1 2 3 4 5 असं स्ट्रक्चर दिलेलं आहे. हे लेण्यांचं दिसतं बघा. आणि स्ट्रक्चर असं आहे लेण्यांचं की आपण आता कसं फिरणार आहे. इथून 5 किलोमीटर अंतरावर चालून आल्यानंतर आपण चालून म्हणजे गाडीत बसने बसून आल्यानंतर एक बस लागते. तर बस आलेली आहे आपल्याला. हे असं बस स्टँड, बस स्टँड आल्यानंतर ती बस आली. बसनंतर मग आता आपण एंट्री करूया. एंट्री केल्यानंतर आत्ताचा आपण आता इथं उतरलेलो आहे. बस जे वाहनतळावर उतरले, वाहनतळावर उतरल्यानंतर आता माझ्या मागे दिसतंय ते तिकीट सेंटर आहे. तिकीट सेंटरला तिकीट वगैरे काढून आता आपण जाऊया. मध्ये कॅमेरा वगैरे अलाउड आहे का नाही माहीत नाही, पण तरी ट्राय करूया आपण की बघूया किती व्हिडिओ शूट करता येतो किती नाही करता येतो. तरी बाकीचे बोललेत की करता येईल म्हणून. तर चला जाऊन या. तर अजिंठाची वेरूळ लेणी आहे. ह्या लेणीचं जे सातवाहन राजा व वाकाटक राजा यांच्यापासून ही खोदल्या गेलेला राजा आहे. याचा इसवी सन 2 ते 4 शतकापासूनचा इतिहास आहे, जे की गौतम बुद्धांच्या जीवनावर आधारित त्यांचे जे जन्मापासून ते पार त्यांनी संन्यास घेतलेल्यापर्यंत सगळं छायाचित्र कोरलेलं गेलेलं आहे. या 30 लेण्या आहेत. या 30 लेण्या आपल्याला किती एक्सप्लोअर करता येतील ते बघूया आपण.
आले तिकीट काउंटरला येऊन तिकीट वगैरे घेतलं आपण. तिकीट काउंटर आणि कॅमेरा वगैरेचे चार्जेस सुद्धा दिलेले आहेत आपण. आता आपण अजिंठा कॅवेसच्या वरती जाण्यासाठी निघालेलो आहे. तिकीट वगैरे काढून बाहेर वगैरे आलेलो आहे. बाहेर आल्यानंतर तिकडे तिकीट काउंटर कॅन्टीन वगैरे लागली होती, तिथं आपण तिकीट वगैरे घेतलं. तिकीट घेतल्यानंतर आता आपण निघालेलो आहे. तर आता आपण चाललोय, तर जाऊन बघूया, एक्सप्लोअर वगैरे करूया की अजिंठाचं काय काय किती लेणी वगैरे आहेत. तर चढायला आपण आता चढतोय वर, असं वर चढायचे, तर जाऊन बघूया. आता दिसते बघा गर्दी किती आहे. आता आम्ही तिकीट काउंटरमध्ये पूर्ण चेकिंग वगैरे करून आल्यानंतर ना फर्स्ट कॅवेज बघितली, एवढी गर्दी आहे बघा फर्स्ट कॅवेजला. शूज वगैरे काढून इथे एंट्री आहे. आज शाळे मुलांची वगैरे सहल वगैरे म्हणून एवढी आज गर्दी आहे. तरी फर्स्ट कॅवेज सोडून देतो आम्ही. उद्या सेकंड कॅवेजला आपण एक्सप्लोअर करूया, बघू सेकंड कॅवेजला कुठे कुठे जाता येतं आपल्याला. हो, असे स्ट्रक्चर पूर्ण दगडात कोरलेले दिसतं आपल्याला. आता सेकंड कॅवेजमध्ये जाऊन बघू आपण की आपल्याला काय काय दिसतंय ते. तर प्रत्येकी शूज कंपल्सरी काढून जायचे आपल्याला, कारण की हे बुद्ध धर्मावर आधारित आहे, जे जगाला बुद्ध धर्माबद्दल माहिती देणार आहे हे अजिंठा कॅवेस आहे. तर चला जाऊन शूज वगैरे रिमूव्ह करू आणि आपण मध्ये जाऊन बघूया काय काय शूटिंग वगैरे काढता येते का माहीत नाही, पण चला बघून या जाऊन तरी. असे कॅवेसमध्ये रूम्स आहेत, रूम्स वगैरे असं दाखवलेलं आहे बघा. अंधारात तर काही दिसत नाही, पण कॅवेस वगैरे दिसतंय, थोडं मंदिर वगैरे, पुढे अजून काय काय दिसतं आपल्याला. त्याच्यानंतर बाहेरचं स्ट्रक्चर असं दिसतं बघा कॅवेसचं सगळं. इकडनं एंट्री गेट आहे, एंट्री गेटवरून आतमध्ये गेल्यानंतर फक्त मध्ये फोटो वगैरे अलाउड आहे, व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही विदाऊट कॅमेरा. तर असं गेलं स्ट्रक्चर बघा पूर्ण अखंड याच्यात नक्षीकाम आहे. आता येऊन पोचलेलो आपण कॅवेस नंबर 4ला, जी आता इथे बघणार आहे आपण. स्ट्रक्चर बघा असं दिसतं, पूर्ण पूर्ण दगडात कोरलेलं स्ट्रक्चर दिसतंय. हे असं बघा अखंड दगडात कोरलेली ही लेणी आहे, असं स्ट्रक्चर दिसतं बघा. तिथून आता आपण एंट्री वगैरे करू, एंट्री केल्यानंतर बघूया आपण सगळं कॅवेसमध्ये बघा. जे याचा जो इतिहास आहे तो इसवी सन 2 ते 4 इतका पूर्वीचा आहे, जे गौतम बुद्धाच्या जीवनावर आधारित आहे सगळं. तर आपण आता सगळं बघणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत, जे जे तुम्हाला दाखवतो ते दाखवतो. आता आपण कॅवेसच्या मध्ये एंट्री केलेली आहे. एंट्री केल्यानंतर आपल्याला एक कॅवेस असं दिसतंय बघा, पूर्ण कॅवेसचं स्ट्रक्चर असं दिसतंय, पूर्ण अखंड दगडामध्ये कोरलेलं हे स्ट्रक्चर आहे. हे बघा वर ही हेमियान पंथीयांचं जे आहे, हेमियान पंथीयांपासून हे आहे, पूर्ण दगडात कोरलेला अखंड असा बीम आहे बघा, पूर्ण बीम अखंड दगडात कोरलेला आहे दिसतंय बघा. इकडे बघूया आपण परत त्यावेळेस असे रूम आहेत, हे रूम दिलेले आहेत, ते प्रत्येक रूममध्ये आपण एंट्री बघूया. हे बघा रूम, असे रूम आहेत, असे रूम दिलेले आहेत, लाईट्स वगैरे लावून. तर जिथं लोकसंख्या राहत असं असं दाखवतो मी. प्रत्येक रूम दिलेला आहे, प्रत्येक एक एक रूम दिलेला आहे. बघा इथं एक रूम दिलेला आहे, इथे एक रूम दिलेला आहे, असं प्रत्येकाच्यात एक एक रूम दिलेला आहे. तरी जाऊन बघूया आपण आपल्याला काय काय बघता येतं. हा एक मोठा सभागृह दिसतोय, जो की एक मोठा सभागृह दिसतोय. इथं बहुतेक त्यांची मीटिंग वगैरे किंवा हे जे ना हे चिंतन वगैरेसाठी करत असावं किंवा ध्यानासाठी बसलं असावं की हो दिसतो बघा असं. तुम्ही माझ्या मागे बघू शकता बघा, माझ्या मागे बघू शकता गौतम बुद्धांचे स्ट्रक्चर वगैरे दिसतंय बघा. इकडे पण मध्ये पण त्यांची मूर्ती बनवलेली आहे, खाली पण त्यांचे असं दिलेलं आहे स्ट्रक्चर वगैरे. या कॅवेस कॅवेस जाऊन बघूया आपण अशा. गौतम बुद्धाची मूर्ती नाही ना, एंट्री नाही ना. अशी ही कॅवेस दिसते बघा, पूर्ण अखंड दगडात कोरलेली कॅवेस आहे. पिलर वगैरे दिसतात आपल्याला. आणि ही वाघूर नदी आहे जी आता खालून चालली आहे. वाघूर नदीच्या काठावर बसलेलं आहे सगळं मंदिर आहे. अजून तिकडे पूर्ण कॅवेस वगैरे बघणार आहे आपण आता, त्याच्यानंतर आता पुढे जाऊया. आपण 4 आणि 1 कॅवेस नाही बघितली, 4 नंबरचीच कॅवेस बघितली. त्या पुढची आता पुढची कॅवेस कव्हर करूया आपण आता. आता ही कॅवेस करूया, बघूया. मध्ये एंट्री वगैरे शूज वगैरे तर काढण्याचं काही दाखवत नाही ते, तरी चला जाऊन बघूया आपल्याला आता काय एक्सप्लोर करतात ते. चल चल ना, अरे मध्ये चल रे. ही एक कॅवेस आहे, अजून एक मध्ये एक कॅवेस बघूया आपण. टोटली दगडात कोरलेले आहे बघा, असं दाखवलं आपण आता. ही एक कॅवेस आहे दगडात कोरलेले नॉर्मल. थोडं पुढे आल्यानंतर आत्ता नंबर लागली आता 6 नंबरची कॅवेस. 6 नंबरची कॅवेस कव्हर करू. टोटल 30 कॅवेस आहे, 30 कॅवेस कव्हर करायचे आपल्याला. आता 6 नंबरची कॅवेस कव्हर करूया आणि जाऊया पुढे. जसं आता आपण खाली बघितलं स्ट्रक्चर वगैरे, हा हॉल दिसतो आपल्याला सभागृह पूर्ण. चला जाऊन बघूया खाली जसं तसंच वर आहे बघूया. मी लहान आवाजात बोलतोय कारण की इथं व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे म्हणून, तरी एक्सप्लोअर करूया. समोर चढायचं आपल्याला.
असं रूम लागला बघा आपल्याला एक लॉक वगैरे केलेला आहे. गौतम बुद्धांच्या छायाचित्र दिलेलं आहे. हे बघा. चला इथं पण सेम स्ट्रक्चर जाऊन बघूया. माझ्या मागे गौतम बुद्धांची मूर्ती दिसेल तुम्हाला आता. सेम जो खाली रूम आहे तोच रूम वर पण दिलेला आहे. आणि एक सभागृह दिसतंय तुम्हाला. सभागृह दिसल्यानंतर इथं एक स्ट्रक्चर दिसतंय. म्हणजे हे जे इसवी सन 200 ते 400 वर्षापूर्वी जे स्ट्रक्चर आहे यापुढे किती प्रगत झालेली ही जी संस्कृती आहे जी आपल्याला आता दिसते बघा. आपण फक्त म्हणतो की आता आपण ते प्रगत झालेलं आहे, पण त्या काळात त्या लोकांनी किती किती गोष्टींचा विचार करून किती किती गोष्टी अशा बनवून ठेवलेल्या आहेत जे आपल्याला ह्याच्यात दिसतात बघा. माझ्या मागे गौतम बुद्धांची मूर्ती दिसते. हे बघा गौतम बुद्धांची मूर्ती, हीच मूर्ती थोडा आपण प्रत्येक मूर्ती जी जागतिक स्तरावर गौतम बुद्धांनी जो बौद्ध धर्म आहे त्याचा विस्तार करणारी जी लेणी ही दाखवते, याचं एक प्रतीक म्हणून दाखवते, ज्याचं की संयुक्त राष्ट्रसंघ ज्यांनी ही अजिंठा केव्सची जागतिक ह्याच्यात नोंद शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक याच्यात नोंद करून ठेवलेली आहे, जी आता आपल्याला ही दिसते. आता गौतम बुद्धांची मूर्ती आपण बघितलेली आहे. अशी तिसरी मूर्ती दिसते आपल्याला बघा. त्याचं स्ट्रक्चर बघा कसं दिसतं आपल्याला, एकदम पिलरमध्ये कोरलेलं डिझाईन बघा. नक्षी दिसेल का नाही दिसेल मला माहित नाही अंधारात, आणि आता आहे हे असं एकदम.
तर आता आपण 6 नंबरची कॅवेज बघून एक्सप्लोअर करून झालेलं आहे. आत्ता बाहेर आलेलो आहे आपण. बाहेर आल्यानंतर आपल्या मागे जी दिसते कॅवेज दिसते बघा, अशा या सगळ्या कॅवेज दिसत आहेत, पूर्ण कॅवेज दिसतात बघा, पूर्ण अखंड दगडांमध्ये कोरलेल्या या कॅवेज आहेत. नदी आता माझ्या मागे जी वाहते ही वाघूर नदी आहे. वाघूर नदी ही सिल्लोड तालुक्यात येते, जी औरंगाबाद, ज्याला पहिले नाव औरंगाबाद होते, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुका सिल्लोड तालुक्याजवळ वाघूर नदीच्या काठावर बसलं आहे अजिंठा-वेरूळ लेणी आहे. तर अजिंठा-वेरूळ लेणीचा शोध हा कसा लागला तुम्हाला एक्झॅक्टली सांगतो. 23 सप्टेंबर 1803 रोजी ज्यावेळेस मराठे आणि इंग्रजांचं युद्ध झालं होतं, त्या युद्धामध्ये जेव्हा इंग्रज हे खूप घायाळ झाले होते, घायाळ झाले असल्यानंतर ना त्यांना जे उपचारासाठी हे अजिंठा वेरूळच्या गावाजवळ ठेवण्यात आलं होतं. तिथं गावाजवळ ठेवण्यात आल्यानंतर ना तर तिथं त्यांचं येणं जाणं हे जास्त प्रमाणात वाढलं. जास्त प्रमाणात वाढल्यानंतर ना तेव्हा त्यांचे जे मद्रासचे आताचे जे <clears throat> मद्रासचे जे अधिकारी होते जेन स्मिथ, हे त्यावेळेस शिकारासाठी यायचे. शिकारासाठी आल्यानंतर त्यांनी जेव्हा वाघूर नदीच्या आत, वाघूर नदीच्या जवळ जे जंगलांमध्ये आत गेले, आत गेलेले असल्यानंतर जेव्हा शिकार करण्यासाठी ते मध्ये त्यांना गेल्यानंतर एक 10 क्रमांकाची कॅवेज लागली म्हणजे त्यांना ती दिसली. तिथं त्यांनी शोध लागला. शोध लागल्यानंतर त्यांनी ती मोहीम पुढे चालू ठेवली आणि शोध मोहीम सुरू केल्यानंतर ही अजिंठा कॅवेज पूर्ण त्यांनी ही शोधून काढली. शोधून काढल्यानंतर त्याचे त्यांनी रिनोव्हेशन्स वगैरे केलं आणि नंतर ही आपल्यासमोर आज जी दिसते ही अजिंठा वेरूळची कॅवेज दिसते. त्यानंतर 23 एप्रिल 1819 रोजी ह्या कॅवेसला म्हणजे आत्ताचे जे 2025-24 याला आता 450 ते 400 वर्ष पूर्ण होते. तर चला अशी कॅवेस आपण भरपूर एक्सप्लोअर करायची, आत्तापर्यंत दोनच एक्सप्लोअर केले. ही एक 9 नंबरची कॅवेस आहे. 9 नंबरची कॅवेसमध्ये असं एक आपल्याला स्ट्रक्चर दिसतं जे बुद्धांचं आहे. कलर वगैरे आता निघालेले इथनं. तरी अशी कॅवेस दिसते बघा. ही 9 नंबरची कॅवेस आहे. या 9 नंबरच्या कॅवेसच्या बाहेर आल्यानंतर असं स्ट्रक्चर दिसतं जे भग्नावस्थेत दिसतं आता बघा आपल्याला. हे बघा, ही जी कॅवेज दिसतं आपल्याला हे भग्नावस्थेत झालेलं आहे आता. मूर्त्या वगैरेचं स्ट्रक्चर एक फ्रेममध्ये कोरलेलं आहे बघा, दगडांना अखंड दगड त्या फ्रेममध्ये कोरलेलं आहे बघा यांना. इकडे वरती बघा सेम दिसतं.
तर बघा, त्यावेळेस मध्ये असे चित्र कोरलेले आहेत. प्लस मागच्या साईडला जे फ्रेम वगैरे दिसतात ना, त्याच्यात गौतम बुद्धांचे चित्र आहेत. त्या चित्राला फ्रेम वगैरे करून ठेवलेलं आहे, कारण की इथं संशोधन चालू आहे अजून सुद्धा, जे की वर्क इन प्रोग्रेस आहे. अजंता कॅवेसचं सर्वे चालू आहे. सो ही कॅवेस दिसते बघा, ही ती 10 नंबरची कॅवेस आहे, ती जॉन स्मिथने शोधलेली होती. त्यानंतर इथे संशोधन सुरू झालं. इथं गौतम बुद्धांचे पेंटिंग दिसतात बघा, अशी पेंटिंग्स वगैरे दिसतात. त्या खूप पुस्तक केलेले आहेत आणि या पेंटिंग दिसतात स्ट्रक्चर. अजून एक कॅवेस लागलेली वरती दिसते बघा आता. कमीत कमी तुम्हाला 3 ते 3.5 तास लागतील ही पूर्ण कॅवेस कव्हर करण्यासाठी, जे की शॉर्टकट एक तासात होणार नाही. एक तासात शॉर्टकट करायचे असतील तर मेन मेन कॅवेस तुम्हाला बघावं लागतील. बघा, ते पूर्ण दगडामध्ये. इकडे पण एक कॅवेस आहे जी माझ्या लेफ्ट साईडच्या हाताला ती वरती ही जाऊन पण चल, ही बघायची काय बघायची पहिलं कुठली? आता वर जाऊन बघूया आपण एक कॅवेस. ही एक कॅवेस आहे. हा हा आहे ना, पूर्ण पूर्ण कॅवेस कोरलेले आहे. म्हणजे आता भरपूर रंगकाम असणार इथं. फोटो काढू ना याच्यात. बाहेर 9 9 10 नंबरच्या 11 नंबरची कॅवेस आहे ती बघतो आपण. वरची कॅवेस कव्हर केल्यानंतर ना अजून एक कॅवेस लागली बघा आपल्याला. बघा असं रूम आहेत, रूममध्ये सिटिंग व्यवस्था सुद्धा आहे. छोटासा रूम आहे, जास्तीत जास्त हा 2 बाय 2चा रूम असावा एवढा रूम आहे. ज्याचा सिटिंग व्यवस्था सुद्धा आहे बघा, खुर्ची वगैरे, जसं ओट्याची सुद्धा सुविधा केलेली आहे यांनी. आता बाहेर जाऊया आपण. दरवाजाची रुंदी बघा तुम्ही की जास्तीत जास्त ही 2 फुटाचं आहे एवढंच.
पण बाहेर आल्यानंतर सगळे रूम तसेच दिसतात बघा आपल्याला. सगळे रूम इथे, सगळे रूम तसे दिसणार. आपण रूम सेम तसं दिसणार, आपण रूम तसा दिसणार. म्हणजे ही बैठक व्यवस्था असावी इथं, बैठकीसाठी यूज केलेलं असावं पूर्ण कॅवेज सभागृह पूर्ण बैठकीसाठी. आत्ता आलो आपण 13 नंबरच्या कॅवेजमध्ये. 13 नंबरची कॅवेज कव्हर करू. वर जाण्यासाठी रस्ता. 13 नंबरच्या कॅवेजच्या बाजूला आपण आता खाली उतरून बघूया. वर आलो परत थोड्या वेळाने खाली उतरून बघूया परत. एवढं कॅवेज येत नाही, प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे रूम्स वगैरे कोरलेले आहेत, म्हणजे तुम्ही ध्यानस्थ बसू शकता वगैरे. असे काही कॅवेज आहेत जिथं बसायला, झोपायला, उठायला सगळी सोय असं त्यावेळेस करून ठेवलं होतं. हेनियनपंथी यांचं हे आहे. हेनियनपंथी यांनी बांधलेलं असावं, जे की वाकाटक राजा आणि सातवे राजा राजवाहन जे राजा होते यांनी त्यांच्या कालखंडात बांधले गेलेलं असावं. चला जाऊन बघूया. खूप काही आत्ताच 1 घंटा झालेला, अजून 2 घंटा कव्हर करण्यासाठी लागेल. तर 15 नंबरची कॅवेज लागली. 15 नंबरच्या कॅवेजमध्ये येऊन पोहोचलो आपण आता. जी गौतम बुद्धांची मूर्ती लागते आपल्याला, गौतम बुद्धांची परत मूर्ती लागली. अशा आपल्याला प्रत्येक कॅवेजमध्ये मूर्ती दिसेल. तिथं वरती पेंटिंग आहे बघा. आता ही कॅवेज लागल्यानंतर ना एक्झॅक्ट त्याचं स्ट्रक्चर बघा गेटवरचं. हत्तीचे जे द्वाररक्षकासाठी हत्ती बघा, हत्तीचं स्ट्रक्चर दिलेलं आहे. हे बघा, हत्तीचं स्ट्रक्चर दिलेलं आहे, सोंड दिलेली आहे. चला जाऊन पुढे बघूया.
मग ते इकडे सारी फिनिश कर.
इकडून आता आपल्याला लेफ्ट साईडला जायचं वर. या गौतम बुद्धाच्या काळामध्ये जे छायाचित्र बनवले होते अशी पेंटिंग दिसते. आता एवढं दिसत नाही पण पेंटिंग दिसते. ही पेंटिंग मध्ये असं दर्शवलेलं आहे, राजा, गोरगरीब, श्रीमंत, स्त्रिया, अप्सरा, परी, हे जे सगळ्या गोष्टी आहेत ना याला यांच्यात दाखवल्या गेलेल्या आहेत. ही गौतम बुद्धांची अखंड प्रतिकृती दिसलेली अवस्थेत बघा.
ने हलाया दान में सूंड से।
सून से हटा कम हुआ कैसे?
आता ही 17 नंबरची कॅवेस आहे. ही शेवटचं चित्रलेखन आपल्याला भेटणार आहे, म्हणजे इथंच शेवटचं जे ही याच्या पुढे आपल्याला चित्र बघायला भेटणार नाही. असे हे भरपूर चित्र इथं कोरलेले गेलेले आहेत, जे की जडीबुटी वनस्पतीपासून असे हे कॅवेसमध्ये कोरले गेलेले आहेत. जे हरीश नरेश महाशेष जे 407 ते 500 वर्षापूर्वीचं हे स्ट्रक्चर आहे, जे की वाकाटक राजा जो होता नरेश, त्याने हे छायाचित्र त्याच्या कालखंडात बनवलं गेलेलं आहे. दिसतं आपल्याला परत बुद्ध लेणी लागतं आपल्याला. खांबांवर पण कोरले गेलेलं आहे. इथून अंधारात काही दिसणार नाही. इथं छायाचित्र कोरले गेलेले बघा. 17 नंबरची कॅवेस कव्हर करून आत्ता 19 नंबरची कॅवेस आहे. स्ट्रक्चर 19 नंबरची कॅवेस कव्हर करू आपण आता. बघा 19 नंबरची कॅवेस दिसते बघा, किती अखंड दगडात कोरलेलं आहे बघा.
जाऊ शकतो, तिथून चांगला व्ह्यू आहे, पण खूप टाइम लागेल.
24 नंबरची केव आहे आता ही. भरपूर असे छोटे छोटे कॅवेस आहेत जे आपण कव्हर केलेले आहेत. आता ही 24 नंबरची कॅवेसमध्ये येऊन पोहोचलो आपण. आत्ता आपण 22 नंबरची कॅवेस बघितली, आत्ता आपण बघणार आहोत 23 नंबरची कॅवेस. ही 23 नंबरची कॅवेस आहे. आता लास्ट 2-3 कॅवेस राहिलेला आहेत. 2-3 कॅवेस बघू आणि मग आपलं झालेलं आहे सगळं. तिथून चालू केलं होतं आपण, तिथून स्टार्ट केलं होतं. आता असं फिरत फिरत आपण इथपर्यंत आलो आहे. तर 25 ते 24 ते 25 नंबरची कॅवेस असेल जे आता कव्हर करू आपण, त्यानंतर आपलं संपलं मग. ही एक 26 नंबरची कॅवेस आहे. लास्ट कॅवेस कव्हर करू आणि आपला इथं व्हिडिओ ब्लॉग संपवू आपण. हे बघा स्ट्रक्चर असं दिसतं बघा.
26 नंबरच्या कॅवेजमध्ये असं पूर्ण गौतम बुद्धांचं मूर्ती, पूर्ण सभागृह दिसतो.
करता भी नहीं है।
काय
इतना
किती स्ट्रक्चर, किती कोरीव काम परफेक्ट आहे बघा. सगळं गौतम बुद्धांचं दिसतं बघा. पूर्ण परफेक्ट काम केलेलं आहे. 26 नंबरची कॅवेज आहे. या सभागृहात पूर्ण गौतम बुद्धांचं स्ट्रक्चर दिसतं बघा. पूर्ण मूर्ती होती, यात सगळं असं दिसतं. म्हणजे प्रत्येकाच्या कुठल्या कुठल्या महत्वाचं निर्माण केलेलं आहे, मूर्ती बनवली. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला इथं समाप्त झालेला आहे, जे की गौतम बुद्धाचं तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत, सगळ्या कॅवेज बघितलेल्या आहेत. 29 कॅवेज होत्या, ते सगळे कॅवेज कव्हर केलेले आहेत. तर सगळे छायाचित्र दिलेले आहेत, जे इसवी सन 100 किंवा इसवी सन 4 या 5 मध्ये वापरलेलं चित्र रंगकाम कसे, गौतम बुद्धांच्या जीवनावर सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. बालपणापासून तर त्यांच्या संन्यासापर्यंत, त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला तोपर्यंतच्या गोष्टी या सगळ्या ब्लॉगमध्ये दिलेल्या आहेत. तो सगळ्या कॅवेजमध्ये दिलेल्या होत्या, त्या मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठे कुठे माझा आवाज गायब झाला सुद्धा असेल, कारण की परमिशन नव्हती काही काही कॅवेजमध्ये कव्हर करण्याची, तर जेवढं होईल तेवढं मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला तर मग जाऊया, आजचा ब्लॉग इथं संपवूया. 5:30ला बंद होतो, 9 ते 5 टायमिंग असतो, सोमवारी बंद असतं. कृपया करून तुम्ही शूज न घालून चप्पल घालून या, कारण प्रत्येक कॅवेजमध्ये शूज काढून घ्यावे लागतात आतमध्ये, आणि पाण्याची बॉटल कॅरी करा. कमीत कमी 3 घंटे लागतात कॅवेज कव्हर करण्यासाठी, कॅवेज कव्हर होत नाही. ही जी कॅवेज आहे ती छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात वाघूर नदीच्या काठावर बसलेलं हे सगळं स्थान आहे, जे तुम्हाला आता दिसेल अजिंठा कॅवेज. तर येताना तुम्ही नक्की या. जळगाव जिल्ह्यापासून आला तर 110 ते 120 किलोमीटर आहे. तर संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज नगरपासून आला तर 100 ते 150 मीटरच्या अंतरावर, म्हणजे जळगाव आणि औरंगाबाद जे आता छत्रपती संभाजी महाराज नगर या दोघांच्या मध्ये बसलेला आहे. चला आजचा ब्लॉग इथे संपवूया, तर भेटूया नेक्स्ट.